आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे येथील श्री कपालेश्वर शिक्षण संस्थेच्या के बी के सनराईज स्कूल डांगसौंदाणे येथे काल शुक्रवार सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी शाळेतील विद्यार्थ्यांचे वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. यात कुमारी जीविका काळू काकुळते इयत्ता पाचवी व कुमार हितेश रवींद्र बागुल सिनियर के जी यांचा वाढदिवस शाळेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात कुमारी मानवी सत्येंद्र सिंग क्षत्रिय, कुमारी गौरी दिनेश पाठक, कुमारी तन्वी शिवाजी चौधरी व कुमारी कार्तिकी किरण काकुळते ह्या विद्यार्थिनींनी वाढदिवसानिमित्त भेटवस्तू दिल्या. यासाठी शाळेचे प्राचार्य महेश चौरे व प्राचार्य रेखा देसले तर माधुरी पवार, अंकिता चिंचोरे, प्राजक्ता बोरसे, प्रतीक्षा शीतल जाधव, प्रणाली गौतम, सारिका शिंदे तसेच नारायण पवार आदी उपस्थित होते. यावेळी शाळेचे संस्थापक अध्यक्ष श्री केदाबापू काकुळते तर सरचिटणीस किरण केदा काकुळते यांनी या विद्यार्थ्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतासाठी भैयासाहेब माळी.